भाद्रपद शुक्ल चतुर्थी अर्थात गणेश चतुर्थी घराघरात ह्या दिवशी लाडक्या गणपती बाप्पाचे आगमन होते. श्री गणेशाची पार्थिव मूर्ती आपण घरी आणतो आणि त्यांची यथासांग पूजा करून प्राणप्रतिष्ठा करतो. प्रत्येकाला वाटतं गणरायाची पूजा अत्यंत चांगली व्हावी, पण अनेकांना आपल्या पूजेसाठी गुरुजी मिळत नाहीत किंवा समजा काही कारणाने गुरुजींना येणं जमलं नाही तर तुमची गैरसोय होऊ नये म्हणून श्री गणेशाची पूजा करताना ह्या गोष्टी आपल्याला घरच्या घरी लक्षात घ्यायला पाहिजे किंवा आपण प्राणप्रतिष्ठा करताना कोणत्या गोष्टी करायला पाहिजेत तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. <coughs> कोणतीही गोष्ट करताना त्यांची तयारी अत्यंत महत्त्वाची आहे. गणेश चतुर्थीच्या दिवशी तर आपल्या लाडक्या बाप्पाला घरी आणलेला असतं, त्यांची मनोभावे पूजा करून सर्वांसाठी आशीर्वाद घेणे आपण महत्त्वाचे मानतो. जेव्हा तुम्ही गणेश पूजनाला बसतात तेव्हा पूजेची सुरुवात करण्यापूर्वी काही सूचना लक्षात ठेवा. तसेच पूजेच्या साहित्याची सोय आधीच करा, म्हणजेच मुहूर्तानुसार पूजा सुरू होईल आणि तुमची धावपळ होणार नाही. तर गणपती पूजा करताना आपल्याला कोणकोणत्या साहित्याची गरज लागणार आहे ते बघून घेऊया. तांब्या, पळी, फुलपात्र व तामण ही उपकरणे तांब्याचीच असावी. शक्य झाले तर चांदीची. शिवाय पूजेची तबक, नैवेद्याची वाटी, पंचामृतचे भांडे, समई, तेलवातीसह निरंजन, तूप फुलवातीसह चौरंग व धुतलेले पाट. साहित्य आता हळद, कुंकू, गुलाल व रांगोळी, नारळ, 2 केळी, डाळिंब इत्यादी फळे, विड्याची पाने 12, सुपाऱ्या 10, खारका 2, बदाम 2, कापसाची वस्त्रे, यज्ञोपवीत जानवे व काडवाती, अक्षदा, निवडलेले व धुवून कोरडे केलेले तांदूळ, गंध, शेंदूर, अष्टगंध, बुक्का, सुगंधी तेल, अत्तर व कोमट पाणी, फुले, शमी, दुर्वा, हार, उदबत्ती व कापूर, गुळखोबरे व पंचामृत. पंचामृत हे दूध, दही, तूप, मध व साखर इत्यादींपासून केलेलं पंचामृत असलंच पाहिजे. शक्यतेप्रमाणे पंचखाद्य, खवा, खसखस, खोबरे, खडीसाखर व बारीक खडीसाखर बारीक राहिली तरी चालेल. सौभाग्यवती अलंकार, ऋषीसिद्धीसाठी बांगड्या, गळेसरी, काजळ इत्यादी. सुट्टे पैसे, महादक्षिणा व ब्राह्मण दक्षिणा. प्रसादासाठी शक्यतोप्रमाणे साखर, फुटाणे, पेढे इत्यादी असले तरी चालणार आहे.
फुलांमध्ये तुम्हाला दुर्वा पाहिजे, चाफा पाहिजे, केवडा पाहिजे, कमळ, मोगरा, जास्वंद. जास्वंद हे गणपती बाप्पाला प्रिय आहे. मंदार, गुलाब, पारिजातक इत्यादी फुले असली तरी चालेल. पत्रीमध्ये तुम्हाला 21 प्रकारची आपल्याला आता बाजारात भेटत असते. 21 प्रकारची आपल्याला पत्री ही भेटून जात असते, म्हणून तुम्ही पत्रीही 21 प्रकारची पत्री आणू शकतात आणि गणपती बाप्पांजवळ ठेवू शकतात, कारण की ते ठेवणं तितकंच महत्त्वाचं आहे. गणपती बाप्पाला नैवेद्य म्हणून सुक्या खोबऱ्याची वाटी व गुळाचा खडा. 5 प्रकारची फळे तुम्हाला आता बाजारात भेटून जातात, म्हणून 5 प्रकारची फळे आपल्याला ठेवायची आहे. 21 मोदक तुमच्या इच्छेनुसार तुम्ही 11 ठेवू शकतात, 21, 51, 108, तुम्हाला जसं वाटेल तसं 21 मोदक ठेवायचे आहेत. बाप्पाला मोदक हे खूप प्रिय होते, म्हणून तुम्ही आवर्जून जेव्हाही गणपती बाप्पांची आरती करणार तेव्हा तुम्ही मोदक आवर्जून ठेवा. नंतर गणेशाची पूजन करण्याची वेळ तुमच्यावर आली तर खालील महत्त्वाच्या सूचना तुम्ही नक्कीच लक्षात ठेवा. जर तुम्हाला गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठा करायची असेल तर अशा प्रकारे तुम्ही प्राणप्रतिष्ठा करू शकतात. घरातील मुख्य पुरुषाने स्वतःच्या पूजेला बसावे आणि दुसऱ्या एखाद्या व्यक्तीने पुस्तकावरून पूजा सांगावी. गणेश मूर्तीसमोरचा नंदादीप समय विसर्जनापर्यंत अखंड पेटत ठेवावी. ही पार्थिव पूजा असल्या कारणाने मूर्ती मातीची असावी. मातीच्या मूर्तीवर अभिषेक करता येणे शक्य नसल्यामुळे मंत्र म्हणून दुर्वा घेऊन पाणी शिंपडता येईल. प्रारंभिक गोष्टी. ज्या ठिकाणी पूजा करणार आहात, अर्थात तिथे गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा तुम्ही करणार आहात, ती जागा चांगली स्वच्छ करून घ्यावी, रंगवावी. पताका, फुले, माळा, विजेच्या दिव्यांची तोरंगे, आंब्याची पाने, केळीचे खांब यांसारख्या गोष्टी वापरून तेथे आरास करावी. आरास करताना नातेवाईक, मित्र, परिवार यांना आवर्जून बोलवावे. पूजा सुरू करताना प्रत्यक्ष पूजेला आरंभ करण्या अगोदर पुढील प्रमाणे मांडणी नक्कीच करून घ्या. पूजेच्या जागी मोठ्या चौरंग अगर पाट भिंतीला टेकून ठेवावा. चौरंगाखाली व चारी बाजूंना रांगोळी काढावी. चौरंगावर उजव्या बाजूला विडा सुपारी ठेवावी. डाव्या अर्थात भागातील तसेच 2 विडे ठेवावेत. त्याच्यावर मधोमध एक सुपारी ठेवावी. ही रिद्धिसिद्धीची आहे. वरील दोन्ही जरा मागे मधोमध कुंकवाने स्वस्तिक काढून स्वस्तिकावर गणेश मूर्ती ठेवावी. पूजा करणाऱ्याने आंघोळ करावी, सोवळे किंवा धोतर नेसावे, खांद्यावर उपरणे असावे. प्रथम कुंकवाचा तिलक कपाळी लावावा. घरातल्या देवांपुढे विड्याची 2 पाने ठेवून त्यावर सुपारी ठेवून नमस्कार करावा. घरातल्यांच्या वडीलधाऱ्यांचा लोकांचा नमस्कार करावा. पूजेला चौरंगासमोर बसण्यापूर्वी दुसरा कलश पाण्याने भरून घ्यावा. समोर पळी पंचपात्रात तामण घ्यावे. निरांजन समयी धूप, दीप, अगरबत्ती पेटवून घ्या. तुमचे निरांजन मूर्तीच्या उजव्या बाजूला, तेलाची समई डाव्या बाजूला ठेवावी. तुम्हाला कळालंच असेल की आपण गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा करत असताना किंवा पूजा ठेवत असताना आपल्याला कोणकोणत्या गोष्टी करायच्या आहेत. आणि आपण जेव्हा घरच्या घरी प्राणप्रतिष्ठा करू तर तुम्ही अशाच प्रकारे प्राणप्रतिष्ठा करू शकतात. आणि तुम्हाला असेल तर तुम्हाला शक्य असेल तुम्ही साध्या सोप्या पद्धतीने आपण अथर्व शीर्षक बोलून ओम गणेशाय, तुमच्याकडे छोटी मूर्ती जर असेल गणपती बाप्पांची त्याच्यावरती आपण गणपती अथर्व शीर्षक म्हणायचे आहे. आणि 108 वेळा जर तुम्हाला श्री गणेशायचा तुम्ही मंत्र म्हणू शकतात. ओम गण गणपते नमा, ओम गण गणपते नमा, अशा प्रकारे आपण गणपती छोट्या याच्यावरती गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा करायची आहे. आणि ती प्राणप्रतिष्ठा केल्यानंतर आपल्याला ती मूर्तीही गणपती बाप्पांच्या समोर छोटी मूर्ती आपल्याला ती पहिले स्थापन करायची आहे. आणि मग मोठी मूर्ती आपण ठेवून ठेवल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाच्या डोक्यावरती किंवा तुम्ही डोक्यावरती आपल्याला 21 दुर्वा ठेवायच्या आहेत. 21 दुर्वा ठेवल्यानंतर गणपती बाप्पांची अशा प्रकारे प्राणप्रतिष्ठा करून आणि गणपती बाप्पांना आपल्याला चौरंगावरती बसवायचं आहे. साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. आणि तुम्हाला नंतर आरती बोलून आरती करून गणपती बाप्पांची आरती झाल्यानंतर तुम्ही सगळ्यांनी प्रसाद वाटून आणि खाऊन तुम्ही त्या दिवशी उपवास पकडला तरी चालणार आहे. तुम्ही गणेश स्थापना झाल्यानंतर उपवास सोडू शकतात. गणपती बाप्पांना तुम्ही एक काही काही ठिकाणी 51 म्हणजे भोग 51 गोष्टींचा भोग चढवला जातो. तर तुम्ही गणपती बाप्पांसाठी जेवणाचा म्हणजे ताट करून भोग लावायचा आहे आणि आपण आरती केल्यानंतर तुम्ही जेवण करू शकतात. म्हणजे जोपर्यंत आपल्या गणपती बाप्पांची स्थापना होत नाही तोपर्यंत आपल्याला गणपती बाप्पांचा हा उपवासही करायचा आहे. त्या दिवशी उपवास करणं गरजेचंच आहे. म्हणून तुम्ही उपवास करा आणि उपवास केल्यावर तुम्ही गणपती बाप्पांचा स्थापना झाल्यानंतर तुम्ही उपवास सोडू शकतात. अशा साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही गणपती बाप्पांची स्थापना करू शकतात. अशा प्रकारे स्थापना केल्याने गणपती बाप्पाला आपल्यावरती 10 दिवस विधिवत पूजा करायची आहे. तर आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया अशाच व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.